नमस्कार मित्रांनो, आज आपण वैदिक गणित या विषयामध्ये ज्या संख्येच्या शेवटी पाच हा अंक असतो त्या संख्येचा वर्ग कसा करायचा ते पाहणार आहोत. म्हणजेच काय, तर square of any numbers that ends in five. Okay, मग त्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. पासष्टचा वर्ग करूया आपण. ठीक आहे, म्हणजे सिक्स्टी फाईव्हचा स्क्वेअर आपल्याला बघायचा आहे. तर काय करायचं आपल्याला, तर पाचचा वर्ग म्हणजे फाईव्हचा स्क्वेअर आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे, म्हणजे बाजूला घ्यायचा आहे. आपण असा पाचचा वर्ग असा लिहून घेतलेला आहे. त्यानंतर सहा, त्याचा सहाच्या पुढचा जो नंबर आहे म्हणजे कुठचा, सहाच्या पुढचा नंबर सहा अधिक एक केल्या पुढचा नंबर मिळतो, बरोबर आहे. मग त्या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजेच मल्टिप्लिकेशन करायचं आहे. सिक्स प्लस वन केल्यानंतर जो नंबर मिळेल तो, म्हणजेच काय झालं, सिक्स मल्टिप्लाइड बाय सेवन, कारण सिक्स प्लस वन सेवन होतात, म्हणजे सहा गुणिले सात. पाचचा वर्ग किती, तर पंचवीस, म्हणजेच ट्वेंटी फाईव्ह. ओके, मग सिक्स सेवन जा साई साती बेचाळीस, म्हणजेच फोर्टी टू, आणि हे ट्वेंटी फाय आपण जसे तसे ह्या पुढे लिहिले. अशा पद्धतीने आपण पासष्टचा स्क्वेअर बघितलेला आहे. आपलं पुढच्या उदाहरणामध्ये आपण एटी फाईव्हचा म्हणजेच पंच्याऐंशीचा वर्ग बघूया. ओके, मग सेम प्रोसिजर आहे. आपल्याला काय करायचं आहे, पाचचा वर्ग वेगळा करून लिहायचा आहे. आठ गुणिले आठ अधिक एक, बरोबर, म्हणजे किती होणार, पाचचा वर्ग पंचवीस, फाईव्हचा square twenty five, eight multiplied by nine, eight plus one nine, बरोबर. हे झाले eight into nine seventy two, म्हणजे आठ गुणिले नऊ बहात्तर, आणि हा पंचवीस जशा तसा पुढे. ओके, मग अशा पद्धतीने आपण पंच्याऐंशीचा वर्ग काढलेला आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे पंचेचाळीसचा वर्ग कसं सोडवणार, तर आपण पाचचा वर्ग करून घेतो, बाजूला लिहितो, आणि चार गुणिले म्हणजे फोर मल्टिप्लाइड बाय चार अधिक एक म्हणजे four plus one, four plus one किती होतात फाईव्ह, चार अधिक एक पाच, म्हणजे चार गुणिले पाच आणि पाचचा वर्ग पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे किती झाले, चारा पंचा वीस, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, आणि हे ट्वेंटी फाय आपण जसेच्या तसे इथे लिहिलेले आहेत. मग हा झाला आपला पंचेचाळीसचा वर्ग. तसंच आपण एक अजून एक उदाहरण घेऊया, थर्टी फाईव्हचा वर्ग स्क्वेअर. थर्टी फाय स्क्वेअर कसा करणार, तर फाईव्ह स्क्वेअर साईडला लिहायचं, थ्री मल्टिप्लाइड बाय थ्री, तीन गुणिले तीन अधिक एक, हे झाले तीन गुणिले चार आणि हा पंचवीस, बरोबर. तीन चोक थ्री फोर जा ट्वेल्व, तीन चोक बारा, आणि हा ट्वेंटी फाय पंचवीस जशाच्या तसा. मग आपलं उत्तर किती आलं, एक हजार दोनशे पंचवीस, one thousand two hundred and twenty five. Okay, मग आपण हा हे दोन वर्ग बघितले आहेत. अजून आता आपण तीन अंकी संख्यांचे वर्ग बघूया.
आता आपण तीन अंकी संख्यांचे वर्ग बघतोय, ज्याच्या शेवटी पाच हा अंक असेल अशा संख्यांचे वर्ग आपण बघणार आहोत, बरोबर. मग एकशे पाचचा वर्ग आपल्याला करायचा असेल तर आपली जी पद्धत आहे ती सारखीच आहे. पाचचा वर्ग असा बाजूला लिहायचा आणि दहा गुणिले दहा अधिक एक, म्हणजे आपण काय केलं, फाईव्हचा स्क्वेअर एका साईडला लिहिला, ten multiplied by ten plus one, बरोबर. मग पुढे काय झालं बघा, दहा गुणिले अकरा आणि पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजेच काय झालं टेन दहा टेन प्लस वन इलेवन, म्हणून टेन मल्टिप्लाइड बाय इलेवन आणि हा ट्वेंटी फाय ॲज it ह्याचा स्क्वेअर केला ट्वेंटी फाय आपल्याला मिळाला. मग आता अकरा गुणिले दहा किती होतात, एकशे दहा होतात आणि हे पंचवीस त्याच्यासमोर, म्हणजेच eleven into ten one one zero and twenty five as it is. मग आपलं उत्तर किती मिळालं, अकरा हजार पंचवीस, म्हणजेच eleven thousand twenty five. Okay, आपण हे तीन अंकी संख्याचं एक उदाहरण बघितलं. अजून आपण दोन तीन उदाहरणे या संदर्भातली पाहूया. आपलं पुढचं उदाहरण आहे एकशे पस्तीसचा वर्ग. तर आपली जी पद्धत आहे ती सेम आहे, पाचचा वर्ग आणि तेरा गुणिले तेरा अधिक एक, बरोबर. म्हणजे आपण काय केलं, फाईव्हचा स्क्वेअर केला, thirteen multiply by thirteen plus one. Okay, मग तेरा अधिक गुणिले सॉरी तेरा अधिक एक किती होतात, चौदा, आणि हा पाचचा वर्ग पंचवीस, बरोबर. म्हणजे thirteen multiplied by thirteen plus one fourteen. Okay, आता आपल्याला काय करायचं आहे, थर्टीन मल्टिप्लायड बाय फोर्टीन म्हणजे तेरा गुणिले चौदाचा गुणाकार करायचा आहे. तुम्ही हा इथे डायरेक्ट करू शकता किंवा साईडलाही करू शकता. आपण इथे दाखवूया आपल्याला करून. चौदा त्रिक बेचाळीस, कॅरी ओव्हर फोर, चौदा त्रिक बेचाळीस, हातच्याला चार, चौदा एक चौदा आणि चार अठरा होतात. ठीक आहे, एकशे ब्याऐंशी आलं. तेरा गुणिले चौदा किती आलं, एकशे ब्याऐंशी, म्हणजेच वन एटी टू. आणि त्यापुढे आपण हे ट्वेंटी फाय जसेच्या तसे लिहिलेले आहेत. म्हणजे आपण एवढ्या मोठ्या संख्येचा गुणाकार एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. आपलं पुढचं उदाहरण आहे दोनशे पंधराचा वर्ग. तो कसा करायचा, तर आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पाचचा वर्ग इथे लिहून घ्यायचा, पाचचा वर्ग आणि एकवीस गुणिले एकवीस अधिक एक, म्हणजेच किती झाले बघा, एकवीस गुणिले बावीस आणि हे पाचचा वर्ग पंचवीस. आपण इथे काय केलं की फाईव्हचा स्क्वेअर इथे ॲज it is लिहून घेतला आणि twenty one multiplied by twenty one plus one, म्हणजे ट्वेंटी वन प्लस वन किती होता, ट्वेंटी टू. मग ह्या दोघांचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करणं आवश्यक आहे. मग ते कसं करणार, ट्वेंटी वन वन जा ट्वेंटी वन, ट्वेंटी टू one जा ट्वेंटी टू सॉरी, आणि राहणार कॅरीवर किती होणार, टू होणार. ट्वेंटी टू टू जा forty four plus two forty six बघा कसं केलं आपण, बावीस एके बावीसचे दोन, हातच्याला दोन, बावीस दुणे चव्वेचाळीस आणि दोन सेहेचाळीस, म्हणजे किती आले इथे फोर सिक्स्टी टू, चारशे सेहेचाळीस. हे ह्या दोघांचा गुणाकाराचं उत्तर आलं. आणि हे पंचवीस त्यासमोर जसे तसे आपण लिहिणार. मग आपलं दोनशे पंधराचा वर्ग किती आला, सेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस, forty six thousand two hundred and twenty five. Okay, मग हे आपण एक उदाहरण बघितलेलं आहे. अजून आपण ह्या संदर्भातली दोन उदाहरणं पाहूया. आपण जो पुढचा वर्ग घेतलाय करण्यासाठी तो कोणता आहे, दोनशे पंचेचाळीसचा वर्ग. तर आपण पहिलं काय करतो, पाचचा वर्ग असा लिहितो आणि हा चोवीस जशाच्या तसा, आणि त्याच्या पुढचा नंबर जो असेल म्हणजे चोवीस अधिक एक त्याचा आणि चोवीसचा गुणाकार, बरोबर. म्हणजे आपण फाईव्ह स्क्वेअर करणार आणि काय करणार, twenty four multiplied by twenty four plus one, म्हणजेच किती होणार, चोवीस गुणिले पंचवीस, आणि हा पाचचा वर्ग म्हणजेच पंचवीस, बरोबर. आपल्याला काय करायचं आहे आता, twenty four multiplied by twenty five हे करणं आवश्यक आहे. तर आपण इथे हे करूया, चोवीस गुणिले पंचवीस, पंचवीस चोक शंभर, दहा राहतात हातच्याला, पंचवीस दुने पन्नास दहा साठ आले, बरोबर आहे. म्हणजे ट्वेंटी फाईव्ह फोर जा hundred, zero carry over ten, twenty five two जा fifty plus ten sixty. So answer किती आलं आपलं ह्या दोघांचं गुणाकाराचं सहाशे, आणि हे पंचवीस त्यापुढे आपण जशा तसे लिहितो, म्हणजे six sixty thousand twenty five हे आपलं आन्सर आलं आहे, म्हणजे साठ हजार पंचवीस हे आपला दोनशे पंचेचाळीसचा वर्गाचा आन्सर आलेलं आहे. ओके, पुढच्या उदाहरणामध्ये आपण सातशे पंच्याण्णवचा वर्ग पाहणार आहोत. तर बघा आपल्याला प्रथम काय करायचं आहे, पाचचा वर्ग, बरोबर. पुढे आपल्याला लिहायचं आहे एकोणऐंशी गुणिले एकोणऐंशी अधिक एक, म्हणजेच किती झाले बघा, एकोणऐंशी गुणिले ऐंशी, आणि हा पाचचा वर्ग पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे आपण काय केलं, फाईव्हचा स्क्वेअर एका साईडला लिहिला, seventy nine multiplied by seventy nine plus one, seventy nine plus one किती येतात एटी. मग आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे ह्या दोघांचं, मग आपण हे ह्या बाजूला करूया, seventy nine multiplied by eighty, ठीक आहे. मग हे पहिले झिरोने मल्टिप्लाय केलं झिरो येणार, आपण इथे झिरो घेतो, बरोबर. एट नाईन जा आठ नव्वे बहात्तर, सेवन्टी टू, हातच्याला सात म्हणजेच carry over से सेवन, एट सेवन जा फिफ्टी सिक्स म्हणजेच आठी साती छप्पन्न आणि सात, छप्पन्न आणि सात किती होतात बघा, चार सात त्रेसष्ट, बरोबर, सिक्स्टी थ्री होतात. म्हणजे आपला आन्सर किती आलं, सिक्स थ्री टू झिरो, म्हणजे सहा हजार तीनशे वीस. आपल्या इथे हे सहा हजार तीनशे वीस असे लिहायचे आहेत आणि हा पंचवीस त्याच्यासमोर. ओके, मग आपलं फायनल आन्सर बघा काय आलं, six lakh thirty two thousand twenty five, म्हणजे सहा लाख बत्तीस हजार पंचवीस. हे आपण सातशे पंच्याण्णवच्या वर्गाचं उत्तर काढलेलं आहे. ओके, आपण पुढचं उदाहरण घेतलं आहे पंच्याण्णवचा वर्ग. मग तो कसा करायचा? तर आपण पाचचा वर्ग एका साईडला लिहितो, पाचचा वर्ग बरोबर नऊ गुणिले नऊ अधिक एक म्हणजेच किती झाले नऊ गुणिले दहा आणि हा पंचवीस, म्हणजेच काय झालं बघा, फाईव्हचा स्क्वेअर ॲज it is आपण इथे लिहिला, nine multiplied by nine plus one, nine plus one किती होतात टेन होतात. मग आपल्याला नाईन आणि टेनचं मल्टिप्लिकेशन करायचं, किती येतं नाईंटी म्हणजेच नव्वद, आणि हा ट्वेंटी फाय आपण ॲज it is इथे लिहिला. हा आपला झाला पंच्याण्णवचा वर्ग, किती आला नऊ हजार पंचवीस. ओके, अजून एक उदाहरण पाहूया, पंच्याहत्तरचा वर्ग बघूया आपण. प्रोसिजर सेम आहे, पाचचा वर्ग पंचवीस, तुम्ही पटकन करू शकता. सातच्या पुढचा नंबर किती आठ, आठी साती छप्पन्न, म्हणजे पंच्याहत्तरचा वर्ग किती आला पाच हजार सहाशे पंचवीस आला. तसाच तुम्ही पासष्टचा करू शकता, पासष्टचा आपण बघितला, पंचावन्नचा करू शकता. पाचचा वर्ग पंचवीस बरोबर, पाचच्या पुढचा नंबर किती सहा, सहा पंचा तीस. ओके, मग ह्या पद्धतीने तुम्ही कोणतेही वर्ग करू शकता ज्याचा शेवटी पाच हा अंक असतो. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.